नमस्कार, माझं एक गाणं आहे, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू एक गाणं. पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. यशाची पायरी चढा तुम्ही अपयशाची नका चढू, यशाची पायरी चढा तुम्ही अपयशाची नका चढू. पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. अपयश आले म्हणून या हारले म्हणून, या नापास झाले म्हणून, अपयश आले म्हणून या हारले म्हणून, या नापास झाले म्हणून नका खचित होऊ, ना हिंमत हारू. नका, नका, नका तुम्ही आत्महत्या करू, नका, नका, नका तुम्ही आत्महत्या करू. पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. जीवन आहे एक संघर्षमय, जीवन आहे एक संकटमय, जीवन आहे एक संघर्षमय, जीवन आहे एक संकटमय. निकाराने धैर्याने या अडचणी समस्याचा सामना करू, निकाराने धैर्याने अडचणी समस्याचा सामना करू. चला, चला, चला आपले स्वप्न साकार करू, चला, चला, चला आपले स्वप्न साकार करू. पुढे पुढे चला तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. जागे करा मनास तुमच्या जागे करा, विवेक बुद्धी तुमची जागृत करा. जागे करा मनास तुमच्या जागे करा, विवेक बुद्धी तुमची जागृत करा. विचार तुम्ही चांगला करा. नका, नका, नका वाम मार्गाकडे जाऊ, नका, नका, नका वाम मार्गाकडे जाऊ. पुढे पुढे चला तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. ईश्वराने दिले हे जीवन अनमोल आहे हे जीवन, ईश्वराने दिले हे जीवन अनमोल आहे हे जीवन. जगा सुंदरतेने प्रेमाने, नका नका जीवनाचा अंत करू, नका नका जीवनाचा अंत करू. पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. यशाची पायरी चढा तुम्ही अपयशाची नका चढू, यशाची पायरी चढा तुम्ही अपयशाची नका चढू. पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू, पुढे पुढे जा तुम्ही मागे नका फिरू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.